ज्यावेळेस एखादी आणीबाणीची परिस्थिती तयार व्हायची त्यावेळेस हे वतनदार आहेत ते आपला पक्ष बदलायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे जे वतनदार होते पिढीजात असल्यामुळे पैशाने पण हे श्रीमंत असायचे हे सगळे वतनदार. तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं तर या वतनदारी पद्धतीचं रिफॉर्मेशन केलं. तर या वतनदारांना महाराजांनी काही नियम घालून दिले. वतनदाराचं काय काम होतं तर जास्तीत जास्त जमीन शेतीच्या लागवडीखाली आणायची आणि जो काही कर शेतसारा वगैरे जो वसूल होतोय जहागीरदाराला द्यायचा किंवा त्यांचा जो राजा असायचा तो राजाला द्यायचा वगैरे. तर महाराजांनी काय केलं, हा जो सगळा शेतसारा आहे तो सगळ्याच्या सगळा शेतसारा तो आमच्याकडे आला पाहिजे, सरकारात आला पाहिजे, ही पहिल्यांदा व्यवस्था महाराजांनी केली. ह्या ज्या वतनदार होत्या त्या वतनदारांवर पण एक कर लागू केला, मिरासपट्टी नावाचा. आणखीन एक गोष्ट काय केली तर हे जे वतनदार होते वाडे किंवा कोट वगैरे बांधून राहायचे, महाराजांनी हे जे वाडे कोट होते ते सगळे महाराजांनी पाडले. महाराजांनी सांगितलं की जशी सामान्य जनता राहते त्या सामान्य जनतेप्रमाणे ते तुम्ही सुद्धा राहायचंय. या सगळ्या गोष्टीमुळे वतनदारांचा जो जनतेवर हात होता तो महाराजांनी काढून घेतला आणि राजा आणि प्रजा ते संबंध प्रस्थापित करायचा प्रयत्न महाराजांनी इथं केला.